नमस्कार. माझे मामा, मावशी, ताई, दादा, तुम्हा सगळ्यांले माझा नमस्कार. तुम्हा सर्वांना आपल्या गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब काऊन नाही करून राहिले बा? हा, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत नाहीत काय? आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. पिंकीचे दोन चॅनल आहे, एक हे जे तुम्ही आता व्हिडिओ पाहून राहिले आणि एक दुसरा आहे, त्याचं नाव आहे वा वा कॉमेडी कार्टून. तर दोन्ही चॅनलले सगळे सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओ लाईक करत जा, कमेंट्स करत जा, शेअर करत जा. तुमच्या कमेंट्सने पिंकीला व्हिडिओ बनवण्याची एनर्जी येते की नाही? आणि फक्त एकच मावशी कमेंट्स करतात मला, संगीताताई ठाकूर, संगीता मावशी बार्शी टाकळीच्या, त्याच कमेंट्स करतात, बाकी कोणी कमेंट्स नाही करत. असं काऊन करता? आमच्या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहत जा आणि आम्हाला सबस्क्राईब करा. चला आता आपण बाप्पाची आरती करू. काय झालं बा पिंकी, काय झालं? कोणाशी बडबड करून राहिली हो तू? अव रुपाली, आपल्या मामा मावशीले सांगू राहिली की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हो, खरंच आहे पिंकीचं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, Marathi cartoon hub आणि वावा कॉमेडी कार्टून दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक जरूर करत जा, तुम्ही लाईक नाही करत. चला आता बाप्पाची आरती म्हणू. चाल पिंकी, चाल ना, दे ना आवाज दे ना, सुनीता काकूला आवाज दे, सोन्याला आवाज दे, चाल ना मग आरती करायला लागते, मग माझ्या घरी चाल जा आरती करायला काय? हा थांब, मी सुनीता काकूला आवाज देतो. सुनीता काकू, अ सुनीता काकू, चला ना लवकर, उशीर होऊन राहिला ना आरती करायला. हा हो पिंकी, चाल. आले का सगळे जण? थांब, सोन्या येऊन राहिला. सोन्या त्या किसण्याले त्याला बोलायला गेला. थांब आता, तो आला की मग आपण आरती चालू करू. हा, उभे राहा तुम्ही, बरोबर उभे राहा सगळे जण. हा काकू, लवकर लवकर करा ना मग, मग रुपालीच्या घरी बी जा लागते ना.
आई, आलो मी, आणलं मी किसण्याले. आई, काढ ताट काढ, आरती चाल, लवकर लवकर आरती करून घेऊ ना, मग त्या रुपालीच्या घरी जा लागते मग आम्हाला सगळे.
काकू, आज बी साखरच आहे का तुमच्या घरी? रोज रोज साखरच वाटता, कधी कधी पेढे बी आणत जा. <laughs> नाही रे, आज साखर नाही, आज उकडीचे मोदक केले. हा, उकडीचे मोदक खाजा पोट्टे हो आज. हाव का काकू, माईले बी शिकून द्या ना उकडीचे मोदक, माई बी करीन मग उद्या. अहो पिंके, ते आईले शिकून देईन, शिकून काय ते आईले करूनच देईन मी. बस चला आता आरती करून घेऊ बाप्पाची.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अरे बापरे, झाली पण का आरती? बापरे, लेट झाली मी, नाही का? हा हो मंदा, आताच झाली आरती. ये ना, ये ना, ये. अजून हे कापूर राहिला लावायचा, ये, बरी आली. हो का? अच्छा. अरे बापरे, एवढा लेंडार, एवढा लेंडार का आरतीला? <laughs> बहुतेक प्रसाद खायला आले असतील हे. हा, पेढे आहेत ना आज तुमच्याकडे? हे याला कृष्णाला आणि हे रुपाली. हे रुपाली तर काहीच भेटत नाही, काहीच नाही तिच्या घरी. बरोबर आहे, ते प्रसाद खायला. त्या निमित्ताने पेढा खायला भेटेल मग हिला. नाही व मंदा, कशी आहेस हो? अवा, देवाचा प्रसाद आहे म्हटलं तो, असं नको म्हणू. आणि आरतीला आले व लेकरं, कशी बोलून राहिली व. हो, ते आहे म्हणा, आरतीला आले, पण तसं पण खाऊस आहेत म्हटलं लेकरं. ही रुपाली तर फारच भिकार चोट आहे बापा, ही कुठे पण असतेच. बस झालं काय मंदा? बस झालं आता. लय अपमान करतो तू, कधीपासून लय अपमान करतो. ऐकूनच राहिली म्हटलं मी, ऐकूनच राहिली. भिकार चोट आहे न असं आहे न गरीब आहे न याले भेटत नाही. अवा, देवाच्या आरतीला आले ते लेकरं, मी बी आली, मग का मी बी भिकार चोटच झाली का व? हो, मग नाही तर काय? खरं बोलत बरोबर लागला का तुला? हा, तुझी पोरगी कुठं पण असतेच ना, कुठं पण असतेच ती, कशात पण असतेच, खायला प्यायला. हा, कुठं पण पहिला नंबर ते तिचा. हा हो बाई मंदा, आम्ही पेढे खायसाठी आलो सुनीताच्या घरी. काय म्हणणं आहे ते? आम्हाला कधी पेढे भेटतच नाही, आम्ही कधी पेढा पाहिलाच नाही. तुला जे वाटायचं असेल ते वाटून घे म्हटलं. काय म्हणणं आहे तुला? जेव्हा पाहिजे तेव्हा हलकट बोलत राहते कोणाले. माझा मान नाही, पान नाही, जेठानीला नाही, सासऱ्याला नाही, मलाच मान देत नाहीस का वा? हा, नुसतं आरती करायला आलं तर किती अपमान करू राहिली माझ्या पोरीचा. पेढे खायला आली ना, अशी आहे न खाऊस आहे. आणि त्या घरी येतच नाही बा आम्ही खायला, त्या घरी येतच नाही. भिकारी भिकारी करता आम्हाला तर. त्या घरी आलो का आम्ही काही भीक मागायला कटोरा घेऊन? ओ माय, जाऊ द्या ना माय बी व, काऊन भांडता? राहू दे ना बाई मंदा, राहू दे ना, आरतीला आल्या ना त्या. कशी आहेस मंदा तू खरं? आरतीला आल्या बाई, लेकर त्याच्या संग भांडते का तू? हा, आरती लेकर येतच असतात, त्या घरी नको बोलावू. पण माझ्या घरी आले ना ते आता, कायले बोलू राहिले हो एवढं ते? खरंच तू काहीच्या काही, काहीच्या काही. पेढ्याची काय नवाई आहे का कोणाले? नाही हो बाई सुनीता, आम्हाला हाय ना बाई नवाई, आम्ही गरीब आहोत, आम्हाला मंदा हलकट पाहिजे, आम्हाला हाय नवाई, बरोबर आहे त्या मंदाचं, आम्हाला नवाईच आहे हो मंदा पेढ्याची. <laughs> आहेच मग. <laughs> आहेच ना तुला पेढ्याची नवाई मूर्ख. हा, आहे म्हणून येते ना मग पोरगी आली, पोरगीच्या मागे तू पण आली. आणि काय काय सांगते का तू? हा, काय सांगते? खरं बोलले ना मी, खरं बोलले ना, केलं ना खरं कबूल तू केलं ना? काय जशी काही उलटी पुलटी बोलला का बोलू? खरंच खरंच नवाई आहे तुला पेढ्याची. चल बरं रुपाली, चल घरी चल, काही नवाई नाही आपल्याला, चल. किती अपमान सहन करून घेशील अजून, किती काय म्हटलं. अ बाई ममता, मी काही बोलली का बाई तुले व? मी काही बोलली का? थांब ना, अशी जाऊ नको ना, प्रसाद घेऊन जाय, तशी नको जाऊ. थांब हो रुपाली, थांब बाई, मी मागतोय माफी तिच्याकडून. मी काही बोलली काय? तर मंदा स्वभावच तसा आहे, काय करू सांग आता. स्वभाव बाई तुझ्या घरी ठेव बाई, स्वभाव तुझ्या घरी ठेव. आम्ही कशाला ऐकू तुझं म्हटलं? हा, आम्ही गरीब जरी असलो ना मंदा, तरी स्वाभिमानी आहे म्हटलं. त्या घरी खायला येत नाही की आम्ही? चल रुपाली, चल, काही घेणं नाही आपल्याला, चल.
आई, आई, थांब ना, मी येतो ना. आई, थांब, येतो ना. अव अव, पाय व माय, तशीच गेली. का रुपाली, येवा बाई, ये ना. काय व मंदा, खरं तू कशी कठोर मनाची आहेस हो मंदा. लेकराला बोलली उलशाक, एका पेढ्यासाठी एवढी बोलली तिले. ओ दवा, गणपतीचा प्रसाद आहे ना तो. हा प्रसाद आहे ना गणपतीचा, जलपाल त्याला बोलत राहते का हो मंदा तू? काय बोलली का नाही, काय बोलली? अरे इमोशनल होते का तू पटकन? जाऊ दे, गेल्या ते गेल्या. मूर्ख, खरं बोललं बरोबर पाणी दे गरीब लोकांना. चला रे पोरांनो, घेऊन घ्या प्रसाद तुम्ही आणि जा हो आपापल्या घरी पटकन. ए चल ग, चल ग दोनों, चल बरं, लेट होते आपल्याला आरती करायला. आणि लेंडा नको घेऊ आपल्या घरी, आपण दोघीच करू मायले की. फालतू हिना लेंडा बसते, हेच काम नाही, धंदा नाही. बाई, खरंच पण मंदा सुधरत नाही रे, मंदा सुधरूच शकत नाही. पण खरं बापा, कुत्र्या शेपूट कसं वाकडं असतं, तशी मंदाही वाकडीच आहे, कधी सुधरूच शकत नाही ही.